मकर राशी 3 सप्टेंबरपासून 16 महिन्यांपर्यंत मोठा खेळ चालू. मकर राशी राहू 3 सप्टेंबरपासून 16 महिन्यांपर्यंत मोठा चांगलाच खेळ खेळणार. यावेळी आता तुमची पाळी आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. राहूचा खेळ आणि मकर राशीचे नवे भविष्य. मकर राशीवरील मित्रांनो, तुमचे आयुष्य गेल्या काही वर्षात कष्ट, संघर्ष आणि जबाबदाऱ्यांनी व्यापलेलं आहे. कधी वाटलं नशीब तुमच्यापासून दूर दूर आहे, तर कधी एखादी मोठी संधी हाताशी येऊनही शेवटच्या क्षणी निसटून गेलेली आहे. हीच मकर राशीचे वैशिष्ट्य आहे. जितके जास्त कष्ट तितकाच मोठा परतावा. ज्योतिषशास्त्रानुसार राहू हा ग्रह नेहमी गूढ, अनपेक्षित बदल आणि अचानक घडणाऱ्या घटनांशी जोडला जातो. काही वेळा तो लोकांच्या आयुष्यात गोंधळ निर्माण करतो, पण योग्य स्थानावर राहूचा भाग्य बदलण्याची ताकद ठेवतो. तो तुम्हाला ज्या ठिकाणी अपेक्षा नाही तिथे संधी देतो. जिथे कधी पोहोचू शकत नाही असं वाटतं तिथे पोहोचवतो. 3 सप्टेंबर 2025 पासून राहू तुमच्या राशीच्या जीवनात प्रवेश करतो आहे आणि तब्बल 16 महिन्यांसाठी तो तुमच्या आयुष्याला नवीन आकार देणार आहे. हा काळ म्हणजे केवळ एक ग्रहस्थिती नाही, तर तो आहे तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट. हा प्रवास तुम्हाला करिअरमध्ये नवी उंची देईल, आर्थिक स्थैर्य मिळवून देईल, परदेशी संधींची दार उघडतील, नातेसंबंध सुधारतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यातील दडलेला आत्मविश्वास आणि आध्यात्मिक ऊर्जा जागृत करेल. हा काळ म्हणजे अंधारानंतर येणारा सुवर्ण प्रकाश. हा काळ म्हणजे कष्टांच्या फळांची वेळ. हा काळ म्हणजे तुमच्या जीवनाच्या नव्या अध्यायाची सुरुवात. म्हणूनच मकर राशीवरील मित्रांनो, राहू आता तुम्हाला हाक देत आहे. हीच तुमची पाळी आहे. भाग्य बदलणार, नवयुग सुरू होत आहे. 1. करिअरमध्ये अचानक मोठी प्रगती. मकर राशीचे लोक जबाबदारीने काम करतात, वेळेवर काम पूर्ण करतात आणि शिस्त यांना महत्त्व देते. पण बऱ्याचदा तुम्हाला मेहनतीला हवी तशी दखल मिळत नाही. राहू आता हाच बदल घडवून आणणार आहे. ज्यांची वर्षानुवर्ष वाट पाहत होती त्यांना अचानक बढती मिळू शकते. राहू तुमच्या हातात असे प्रोजेक्ट देईल जे तुमची ओळखच बदलून टाकतील. वरिष्ठ आणि अधिकारी मंडळी आता तुमच्यावर विश्वास ठेवतील. परदेशी कंपन्या किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरील संधी तुमच्यासमोर येतील. तुमच्यासाठी हा काळ म्हणजे करिअरची झेप घेण्याची सुवर्ण काळ. 2. आर्थिक स्थैर्य आणि गुप्त लाभ. गेल्या काही काळात पैशांच्या बाबतीत ताणतणाव वाढला होता, पण राहू आता तुमचा आर्थिक चित्र उजळवणार आहे. जुने अडकलेले पैसे, उधार दिलेले पैसे परत मिळतील. जमीन, घर, शेतीतून नफा मिळू शकतो. शेअर मार्केट, म्युच्युअल फंड, सोनं अशा क्षेत्रात अचानक नफा होऊ शकतो. लॉटरी, इनाम, बोनस, हक्काचा हिस्सा मिळण्याची शक्यता आहे. राहूचा पैसा अचानक येतो, पण टिकवणे महत्त्वाचं आहे. बुद्धीने वापरल्यास हा काळ तुम्हाला श्रीमंतीकडे नेईल.
3. परदेशी संधी आणि विदेशी प्रवास. राहू परदेशाशी नेहमी जोडला जातो, त्यामुळे या काळात उच्च शिक्षण घेऊन उठणाऱ्या विद्यार्थ्यांना संधी मिळेल. नोकरी किंवा कामासाठी विदेश प्रवास, विदेशातून मोठ्या कंपन्यांसोबत जोडले जाईल. तुमचं नाव किंवा काम विदेशात ओळखले जाईल. ज्यांना परदेशात स्थायिक व्हायचं आहे त्यांच्यासाठी हा काळ भाग्य उजळवणारा असेल. 4. नातेसंबंध आणि विवाह. मकर राशीचे लोक गंभीर आणि स्थिर स्वभावाचे असतात. राहू या काळात तुमच्या नात्यांमध्ये गोडवा वाढवणार आहे. विवाहासाठी योग्य जोडीदार भेटले, त्यांच्यानी प्रेमसंबंध होते, त्यांना आता स्थिरता मिळेल. मतभेद कमी होतील, समजूत वाढेल नात्यांमध्ये, समाजात तुमचा सन्मान वाढेल. राहू यावेळेस तुमच्या नात्यांना स्थिरता आणि प्रेमाचा गोडवा देणार आहे. 5. व्यक्तिमत्वात बदल आणि आत्मविश्वासात वाढ. राहू हा ग्रह धाडस आणि वेगळेपणाचा प्रतीक आहे. तुम्ही लोकांना मार्गदर्शन करू शकाल, कोणतीही गोष्ट आत्मविश्वासाने बोलाल आणि लोक त्या ऐकतील. तुमचे व्यक्तिमत्व आकर्षक होईल, समाजात ओळख निर्माण होईल, मोठ्या गोष्टी करण्याची तयारी व धाडसही येईल. तुमच्या आयुष्यातील हा काळ म्हणजे स्वतःला शोधण्याचा आणि लोकांसमोर उभं करण्याचा काळ. आध्यात्मिक जागृती आणि गोड शास्त्रात राहू आध्यात्मिक आणि गुणशास्त्रीशी निगडीत असतो. ध्यान, योग, साधना याकडे ओढ वाढेल. ज्योतिषशास्त्रात, अंकशास्त्र यामध्ये रस निर्माण होईल. अंतर्ज्ञान शक्ती प्रबळ होईल. निर्णय घेताना मनाचं ऐकलं तरी बरोबर ठरेल. आध्यात्मिक गुरूंची भेट होण्याची शक्यता आहे. हा काळ तुमच्या बाह्य जगासोबतच अंतर्गत प्रवासातही मोठे यश देईल. 7. अडथळ्यांवर मात आणि विजय. गेल्या काही वर्षात अनेक अडचणींना सामोरे झाल्यानंतर आता राहू तुमच्यासाठी अडथळे दूर करणार आहे. विरोधक स्वतःहून शांत होतील, खटले तुमच्या बाजूने निकाल लागतील, जुने वाद मिटतील, कुटुंब किंवा समाजातील वाद मिटतील, नवीन मार्ग उघडतील. जिथे वाट अडकली होती तिथे नवी दारे उघडतील. हा काळ म्हणजे संघर्ष संपून विजय सुरू होण्याचा काळ आहे. शुभ उपाय. राहूला प्रसन्न करण्यासाठी राहू हा ग्रह गूढ आणि अनपेक्षित बदल घडवणार आहे. त्यामुळे तो शुभ फळ देण्यासाठी आपण काही उपाय केल्यास परिणाम अधिक वेगाने आणि चांगल्या पद्धतीने मिळतात. 1. मंत्रजप. ओम राम राहवे नम हा मंत्र रोज 108 वेळा जपावा. शक्यतो संध्याकाळी किंवा रात्री शांत बसून जप करा. मंत्रजपामुळे मनाची अस्वस्थता दूर होईल आणि राहू सकारात्मक होईल. 2. दानधर्म. शनिवारी काळे तीळ, काळे उडीद, काळे कपडे, निळे फुले दान करा. गरीब, गरजू, अनाथ यांना मदत करा. राहू दानाने प्रसन्न होतो. कधी शक्य असेल तेव्हा रुग्णालय, अनाथाश्रम किंवा वृद्धाश्रमात वस्तू दान करा. 3. उपासना व साधना. शनिवारी भगवान शनी आणि कालभैरवाची प्रार्थना करा. नवरात्र, अमावस्या किंवा राहू काळाच्या वेळी ध्यान साधना करा. शक्य असल्यास राहू कवच असतो तर वाचा. 4. इतर सोपे उपाय. शनिवारी काळ्या कुत्र्याला रोटी द्या. तांब्या किंवा स्टीलमध्ये पाणी ठेवून रात्री झोपा आणि सकाळी झाडांना ओता.
नेहमी सत्य बोलायचा आणि कोणालाही फसवून न देण्याचा संकल्प करा. राहू प्रामाणिक त्याला नेहमी साथ देतो. हे उपाय केल्याने राहूची ऊर्जा तुमच्या बाजूने काम करेल आणि अडथळे कमी होतील. 3 सप्टेंबर 2025 पासून सुरू होणारे पुढील 16 महिने मकर राशीसाठी सुवर्ण काळासारखे आहे. करिअरमध्ये अनपेक्षित झेप मिळेल, आर्थिक स्थैर्य येईल, कर्जातून मुक्ती मिळेल, परदेशी प्रवास, शिक्षण किंवा नोकरीची संधी मिळेल. विवाहयोग प्रबळ होईल, नातेसंबंधात गोडवा वाढेल, आत्मविश्वास, धाडस आणि नेतृत्व गुण उभे राहतील. आध्यात्मिक जागृती होऊन मनाला शांती मिळेल. अडथळ्यांवर मात करून विजय निश्चित होईल. एकंदरीत पाहता हा काळ मकर राशीच्या लोकांसाठी संघर्षातून संधी, अंधारातून प्रकाश, भीतीतून धाडस आणि अस्थिरतेतून स्थिरता या प्रवासाचा आहे. शेवटचा संदेश. प्रिय मकर राशीवरील मित्रांनो, तुम्ही गेल्या काही काळात खूप कष्ट, संघर्ष आणि जबाबदाऱ्या सांभाळल्या आहेत. कधी वाटलं नशीब सोबत नाही, तर कधी हाताशी आलेली संधीही दुरावली. पण लक्षात ठेवा, ज्यांनी खूप कष्ट सहन केलं त्यांच्यावर देव शेवटी दुप्पट कृपा करतो. राहू आता तुमच्या आयुष्याला नवा आकार देणार आहे. हा काळ फक्त तुमच्यासाठी आहे, स्वतःला सिद्ध करण्यासाठी, नवे मार्ग खुले करण्यासाठी आणि तुमच्या मेहनतीला योग्य परतावा मिळण्यासाठी. आता स्वतःवर विश्वास ठेवा, प्रत्येक संधीला धाडसाने सामोरे जा. भीती, न्यूनगंड आणि शंका बाजूला ठेवा, कारण हा काळ तुमचा आहे, हीच तुमची पाळी आहे. आता तुमचं नशीब चमकणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला आणि या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.